नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मुंबईमध्ये सर्वात मोठं तीन फेऱ्याचं मैदान, खासदार केसरी मैदान, पिंपळघर भिवंडी गावदेवी मैदान येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक तुम्ही बघताय, चार चाकी क्विड गाडी आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स कालच काढण्यात आले आहेत. एकूण 30 गटाचे लॉट्स मित्रांनो काढण्यात आले आहेत. त्यामध्ये मित्रांनो चला तर आता आपण बघूया काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा मित्रांनो आजच्या मैदानात मित्रांनो आपला पलताना दिसेल. मित्रांनो, भुंगाला थोडी दुखापत होती, परंतु मित्रांनो मला वाटतंय भुंगा पळू शकतो. तर मित्रांनो, आपण बघायला गेलो तर भुंगा आज कोणत्या गटात पळणार, तर गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 4वरून मित्रांनो आज आपला भुंगा पळताना दिसेल. पुढील नंदी तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलरे द्वारली यांचा हरण्या 722 मित्रांनो आजच्या मैदानात 100% आपला पळताना दिसेल. तर मित्रांनो, हरण्या कोणत्या गटात पळणार, तर गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 2वरून, तसेच गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 1वरून हरण्याची चिठ्ठी निघाली आहे. आणि मित्रांनो, हरण्याचा पायरासुद्धा टॉप आहे. संतोष शेठ तोडकर यांच्या साईसोबत मित्रांनो आज आपला हरण्या 100% मित्रांनो पळताना दिसणार. या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो शेवाळ्यावांच्या पाखरेची सुद्धा मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. पाखरसुद्धा मित्रांनो आपल्या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, पाखरेची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 2वरून मित्रांनो आपल्याला पाखऱ्या पळताना दिसेल. पुढील नंदी तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार pistan 2211 किंवा sonya 2211 या दोन नंदींपैकी एक नंदी आपल्याला उद्या गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 7वरून 100% पळताना दिसेल. पिस्टन किंवा sonya 2211 मित्रांनो उद्या या दोन नंदींपैकी एक नंदी 100% मित्रांनो उद्या आपल्या या मैदानात पळताना दिसेल. तसंच मित्रांनो, पुढील नंदी तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा mathur मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, mathurची चिठ्ठी निघाली आहे या लाईव्ह लॉट्समध्ये गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 7वरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 3वरती. तर मित्रांनो, या दोन गटांपैकी एका गटामध्ये मित्रांनो mathur आणि कॉकटेल आपला पळताना दिसतील. बघूया कोणकोणत्या गटात पळते. मित्रांनो, कॉकटेल पण या मैदानात पळणार आहे अशी अपडेट आली आहे. तर मित्रांनो, mathurचा पायरा मला वाटतं आलेल्या अपडेटनुसार साखरवाडीच्या बावऱ्यासोबत असेल मित्रांनो. बघूया मित्रांनो नक्की कोण पायरा येतो, परंतु याच गटामध्ये आपला mathur 100% मित्रांनो पळताना दिसेल. तसंच मित्रांनो, पुढील नंदी तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील देखणं सोनं सोनारपाड्याचा मोठा सोन्या मित्रांनो 100% आजच्या मैदानात मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. आणि खरंच सोन्याप्रेमींसाठी खुशखबर आहे. सोन्या कोणत्या गटात पळणार, तर गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 5वरून पहिली चिठ्ठी, तर दुसरी चिठ्ठी निघाली गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2वरून आपला मित्रांनो सोन्या पळताना दिसेल. आणि मला वाटतं रायफल 8181 सोबत 100% सोन्याचा पायरा फिक्स झाला आहे. तर मित्रांनो, आज नक्कीच सोन्या आज आपला पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पुढील अपडेटसाठी. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा मित्रांनो, आणि व्हिडिओ आपली जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.